नमस्कार, बायोस्कोप मराठीच्या या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आम्ही आहोत बारामतीमध्ये M H two eighty eight मार्ग सत्तेचा फैसला जनतेचा या कार्यक्रमामध्ये फिरत असताना, महाराष्ट्र बघत असताना मला बारामतीमध्ये ज्या पद्धतीची निवडणूक रंगलेली दिसते हे पाहिल्यानंतर लक्षात येतं की बारामती हा मतदारसंघ तमाम महाराष्ट्राचं, अवघ्या देशाचं लक्ष वेधून घेणारा मतदारसंघ आहे. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये पहिल्यांदा sharad pawar यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत sharad pawar आपल्याला संसदीय राजकारणामध्ये असलेले पाहायला मिळतात. शरद पवारांनी ज्या पद्धतीचं राजकारण केलं त्यामुळे त्यांचं नेतृत्व आपल्याला महाराष्ट्र पातळीवर आणि त्यानंतर देश पातळीवर गेलेलं दिसलं. महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद असो, देशाचं संरक्षण मंत्रीपद असो, कृषी मंत्रीपद असो, या सगळ्या पदांवर काम करत असताना sharad pawar यांचं लक्ष कायम बारामतीकडे राहिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर या बारामती मतदारसंघामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आपल्याला लोकसभा, विधानसभा अशा वेगवेगळ्या टप्प्यांवर ajit pawar यांचं नेतृत्व प्रस्थापित झालेलं पाहायला मिळतं. आणि आता पहिल्यांदा sharad pawar यांच्या तिसऱ्या पिढीतील युगेंद्र पवार हे या निवडणुकीमध्ये उभे असलेले आपल्याला पाहायला मिळतात. युगेंद्र पवार यांना का मतं द्यावी या संदर्भात sharad pawar ज्या पद्धतीचं आवाहन करतायत, हे आवाहन काय आहे? तर sharad pawar सांगतायत की याच्या आधी तुम्ही मला निवडून दिलं, मला मतं दिली, त्यानंतर तुम्ही ajit pawar यांना तीस एक वर्ष साथ दिली आणि आता तुम्ही युगेंद्र पवार यांना बारामतीमधून निवडून द्या, म्हणजे पवार घराण्याची परंपरा इकडे चालू राहावी अशा पद्धतीने sharad pawar यांचं आवाहन सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. पवार घराण्यातील सुप्रिया सुळे असतील, सुनेत्रा पवार असतील जे आता राज्यसभा सदस्य आहेत, sharad pawar असतील, अजितदादा असतील, हे सगळेजण या भागातील जनतेचं प्रतिनिधित्व करताना आपल्याला पाहायला मिळतात. तर एकूण बारामती मतदारसंघ म्हणजे sharad pawar किंवा पवार कुटुंबीय असं एक समीकरण निर्माण झालेलं आहे आणि त्या समीकरणात अजून भर घालण्यासाठी शरद पवारांनी युगेंद्र पवार यांना सुद्धा इथून उभं केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आता मुख्य मुद्दा आहे sharad pawar विरुद्ध ajit pawar या लढाईचा. बारामतीमध्ये ही लढाई खूप महत्त्वाची आहे, कारण आपण सगळ्यांनी पाहिलं की केंद्रामध्ये sharad pawar गेल्यानंतर बारामतीच्या राजकारणावर ajit pawar यांचा पगडा राहिलेला आहे.
केंद्रात काम करणारे sharad pawar जेव्हा कोणी त्यांच्याकडे बारामती मतदारसंघाशी संबंधित किंवा महाराष्ट्राशी संबंधित विषय घेऊन जात होते त्यावेळेस ते काय सांगायचे की तुम्ही हा विषय ajit pawar यांच्याशी बोला, मी या विषयामध्ये लक्ष घालणार नाही. आणि आता मात्र परिस्थिती अशी झालेली दिसते की ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून स्वतःचा स्वतंत्र सवता सुभा उभा केल्यानंतर आता sharad pawar यांना आपल्या तिसऱ्या पिढीतील युगेंद्र पवार, जे ajit pawar यांचे सख्खे पुतणे, त्यांचे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव आहेत, त्यांच्याकडे या मतदारसंघाची धुरा देण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि त्यासाठी sharad pawar वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी इथल्या वाड्या वस्त्यांवर जाताना आपल्याला दिसत आहेत. तर बारामती मतदारसंघ का महत्वाचा आहे आपल्या राज्याच्या राजकारणासाठी, देशाच्या राजकारणासाठी? तो यासाठी महत्वाचा आहे की चार वेळा मुख्यमंत्रीपद, केंद्रीय महत्वाची खाती ज्यांनी भूषवलेली आहेत त्या sharad पवारांनी कायम आणि कायम या मतदारसंघात किंवा बारामती हा राजकारणाचा केंद्रबिंदू राहावा असे प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळे ajit pawar यांनी त्यानंतरच्या काळामध्ये बारामती हे सत्तेचं केंद्र राहील असा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ajit pawar यांना आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा नजीकच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर, त्याच्या आधी त्यांची त्यांचे पुत्र पार्थ पवार यांचा मावळमधून पराभव झाल्यानंतर सुद्धा ajit pawar यांना बारामती विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त मताने विजयी होण्याची खात्री आहे. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ajit pawar हे राज्यामध्ये सर्वाधिक मतांची आघाडी घेऊन एक लाखाहून अधिक या बारामती मतदारसंघातून विजयी झालेले होते. त्यांचे जेवढे प्रतिस्पर्धी उमेदवार होते त्या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झालेलं होतं. आता या वेळेसच्या निवडणुकीत काय होणार याची तुम्हाला जेवढी उत्कंठा आहे तेवढी बारामतीकरांना सुद्धा उत्कंठा आहे. मी गेल्या कालचा पूर्ण दिवस बारामतीमध्ये फिरत असताना इथल्या तरुणांशी बोलताना, विशेषतः सिनियर सिटीजन, वरिष्ठ नागरिकांशी बोलताना, महिलांशी बोलताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. ती गोष्ट अशी होती की आम्ही लोकसभेच्या मतदानाच्या वेळेस sharad पवारांना खुश करण्याचा प्रयत्न केला आणि आता विधानसभेच्या या मतदानामध्ये आम्ही ajit pawar यांना प्राधान्य देणार, असा कल मला बहुतेक लोकांशी बोलताना आढळला. याचं काय कारण असावं तर बारामतीमधला मतदार चाणाक्ष आहे. आज तुम्ही जर या शहरामध्ये आला, या तालुक्यामध्ये आलात तर तुम्हाला लक्षात येईल की इथल्या साखर कारखान्यांमध्ये ऊस देणारा शेतकरी असेल, इथल्या दूध संघामध्ये ज्या पद्धतीने दूध देणारा दूध दुग्ध उत्पादक शेतकरी असेल, या सगळ्यांच्या समस्या, सगळ्यांच्या सगळ्यांच्या मालाला उत्तम माल मिळा उत्तम भाव मिळावा यासाठी पवार कुटुंबीय, विशेषतः अजितदादा हे सतत सक्रिय राहिलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे आता जेव्हा इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांच्या समोर पर्याय म्हणून नवा चेहरा sharad pawar यांनी दिलेला आहे, तर आता मी खंडोबाची वाडी या भागामध्ये ajit pawar यांची सभा पाहायला गेलो होतो. सकाळचे सात वाजले असताना ajit pawar त्या गावामध्ये, त्या वाडीमध्ये पोहोचले आणि तेव्हा जवळपास दोन अडीचशे स्त्री पुरुष तिथे उपस्थित होते. अजित पवारांनी गमतीने लोकांना सांगितलं की मी इथे आलो तर दिवाळीला जशी पहाटे सगळे लोक आंघोळ करून तयार असतात तसे तुम्ही तयार झालेले मला पाहायला मिळाले. एकूण सांगायचं तात्पर्य असं की सकाळी सात वाजता इथे सभा सुरू होते, यावरून इथले नेते आणि इथले मतदार किती जागरूक आहेत याचा यापेक्षा वेगळा पुरावा आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे बारामतीमध्ये ग्रामीण भाग असो की शहरी भाग, इथले लोक आपल्या अधिकारांबाबत जागरूक आहेत आणि त्याच्यामुळे नेत्यांनी चांगल्या पद्धतीने काम करावं आणि शहराचा, ग्रामीण भागाचा विकास करावा यासाठी ते प्रयत्न करतात. आज मी बारामती शहर शहर फिरत असताना एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे अत्यंत सुंदर रस्ते, पाथवेज, सीट आउट्स, सौंदर्यीकरण केलेल्या चांगल्या गोष्टी. तर एखाद्या आपण एखाद्या युरोपच्या शहराचं नियोजन ज ज्या पद्धतीने केलं जाईल तशा पद्धतीचं नियोजन इथे भरपूर निधी वापरून केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मी अजित पवारांना प्रश्न सुद्धा विचारला की महाराष्ट्रामध्ये तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत, या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये बारामतीमध्येच आपल्याला इतकी प्रगती झालेली का दिसते? अशी अशा पद्धतीने तुम्ही इतकं सुंदर शहर अन्य ठिकाणी का रिप्लिकेट केलं नाही? यावर त्यांचं जे उत्तर होतं ते उत्तर सुद्धा इथे मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की ते म्हणाले की आपला मतदारसंघ, आपले गाव हे चांगलं असावं, चांगलं व्हावं, ते तिथे अधिक चांगल्या सुविधा असाव्यात, ही प्रत्येक नागरिकाची जेवढी जबाबदारी आहे त्यापेक्षा जास्त तिथल्या लोकप्रतिनिधीची जबाबदारी असते. आणि जर लोकप्रतिनिधी सजग सतर्क असेल तर तो अधिकाधिक निधी आपल्याकडे, आपल्या मतदारसंघाकडे आणू शकतो आणि त्याच्या माध्यमातून त्या गावाचा, त्या परिसराचा विकास होऊ शकतो. आम्ही सातत्याने या गोष्टी करत आलो. म्हणजे त्यांना सांगायचं होतं sharad pawar आणि स्वतः ajit pawar हे त्या गोष्टी करत आले, त्यामुळे त्या भागाचा विकास झाला. आज बारामतीमध्ये आपण पाहिलं की भारताचे बहुतांश सगळे पंतप्रधान सगळे अर्थमंत्री हे आवर्जून येतात, कारण बारामती हा विकासाचा पॅटर्न बनलेला आहे. पण मला स्वतःला असं वाटतं, मी गेले तीस बत्तीस वर्ष पत्रकारिता करतोय, तर विकासाचा पॅटर्न एक तालुका नसावा, त्या तालुक्याचा विकासाचा पॅटर्न हा संपूर्ण राज्यात रिप्लिकेट झाला पाहिजे, संपूर्ण राज्यात त्याचं प्रतिबिंब पडलं पाहिजे आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत हे ही विकासाची गंगा पोचली पाहिजे. त्यामुळे बारामतीमध्ये आत्ताची जी लढाई आहे, या लढाईमध्ये ajit pawar यांनी मागच्या निवडणुकीत जेवढं मताधिक्य घेतलं होतं तेवढं मताधिक्य कदाचित त्यांना मिळणार नाही, परंतु ajit pawar यांचा विजय मात्र निश्चित आहे. आणि आता त्यांची काळजी आहे की जास्तीत जास्त मताधिक्य घ्यायची, परंतु आता ज्या पद्धतीने युगेंद्र पवार, रोहित पवार ही पवारांची पुढची पिढी या सगळ्या वाड्या वस्त्यांमध्ये फिरताना दिसते, श खुद्द sharad pawar इथे जाहीर सभा घेताना दिसत आहेत. त्यामुळे हा परिवारामधला जो वाद आहे, हा परिवारामधला वाद रस्त्यावर आलेला आहे, लोकांच्या समोर आलेला आहे. आणि हे जे सत्तेसाठीचं जे राजकारण आहे, हे सत्तेसाठीचं राजकारण sharad pawar यांच्यासारख्या नेत्याने कुटुंबापुरतं सीमित ठेवण्याच्या ऐवजी तर त्यांची जी उदार दृष्टी आहे, त्यांचा जो आतापर्यंतचा उदार दृष्टिकोन त्यांनी महाराष्ट्रासमोर ठेवलेला आहे, त्यामध्ये त्यांनी जर बारामतीचं प्रतिनिधित्व करण्यासाठी एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता निवडला असता तर पवारांच्या नेतृत्वाची उंची ही अधिक वाढली असती. परंतु भारतामध्ये लोकशाही ही फ्युडल म्हणजे सरंजामशाही पद्धतीने चालवली जाते आणि त्या सरंजामशाहीचं उदाहरण दुसरं काही नाही तर घराणेशाही आहे. ही घराणेशाही ज्या वेळेस बारामतीतल्या तरुणांनाच रुचणार नाही त्यावेळेसच रोखली जाऊ शकते. आपण सगळेजण फक्त ही सगळी स्थिती आहे ही पाहू शकतो, तिचं विश्लेषण करू शकतो. त्यामुळे बार घोडा मैदान जवळ आहे, बारामतीचा जो निकाल आहे तो आपल्याला नजीकच्या काळात पाहायला मिळेल. फक्त एकच गोष्ट इथे सांगतो की दरवर्षी दिवाळीच्या काळामध्ये पवार कुटुंबीय एकत्र गोविंद बागेत त्यांच्या मूळ घरी एकत्र जमतात. यावेळेस फक्त त्याच्यामध्ये फाटाफूट झालेली दिसली. हे जे कुटुंबामध्ये, कुठल्याही कुटुंबामध्ये फाटाफूट होणं, दुरावा होणं, ह्या गोष्टी जर त्यांनी जाहीरपणे टाळल्या असत्या तर बारामतीकरांच्या मनामध्ये आत्ता जो संभ्रम निर्माण झालेला आहे तो संभ्रम तरी कमी झाला असता. या ठिकाणी इथेच थांबतो आणि पाहूया मतदार नेमकं काय करतात ते आणि बारामतीचा निकाल काय लागतो ते. धन्यवाद.